नमस्कार, जय बाळूमामा. काल सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्येनिमित्त आम्ही सद्गुरू बाळूमामाच्या दर्शनासाठी जायला निघलो. इंदापूरमधनं किमान चार पाच किलोमीटर अंतरावर मस्की वस्ती आहे. मस्की वस्तीच्या थोडं पुढे गेल्यानंतर शिरसवडी रोडला सद्गुरू बाळूमामाचे मठ आहे. ते मठ आत्ताच नुकता दोन तीन महिन्यापूर्वी सुरू झालं आहे. सद्गुरू बाळूमामाची एक वर्षापूर्वी तिथं मेंढर आलती, पालखी आलती, तीन चार दिवसासाठी असेल. आम्ही त्यावेळेस पण गेलो होतो पालखीला. परंतु हा मठ अचानक तिथे कसं काय झाला याच्यामागे काहीतरी कथा आहे. सद्गुरू बाळूमामाची पालखी ज्यावेळेस आलती त्यावेळेस तिथून गेल्यानंतर पालखी जी मेंढरं बसली होती आणि ज्या जागेवर पालखी उभा केली ती बाळूमामांची, त्या जागेवर तिथं एवढं भरभरून धनधान्य पिकू लागलं. त्याचबरोबर तिथे एक विहीर आहे. त्या विहिरीला पाणी आधी नसायचं, परंतु आत्ता त्या विहिरीला पाणी संपता संपत नाही. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा, तिन्ही ऋतूमध्ये तिथं पाणी कायम असतं अशी तिथील लोक सांगतात. रात्री मी माझ्या शेजारी बसलेल्या दोन तीन महिलांना विचारलं असता त्या म्हणल्या की अशी अशी कहाणी त्याच्या मागं आहे. तिथं जो शेतकरी होता तोच आता भक्त बाळूमामाचा पहिल्यापासूनच मोठा होता आणि त्याला बाळूमामा प्रसन्न आहेत असे तिथील लोक म्हणतात. म्हणजे बाळूमामाची ख्याती एवढी आहे की आपल्याला याच्यावरून लक्षात आलं असेलच. सद्गुरू बाळूमामा नेहमी म्हणायचे की तुम्ही जर मला काय मागितलं त्याहून मी तुम्हाला दुपटी तिपटीनं देईल, पण माझ्याबद्दल तुमच्या मनात प्रामाणिकपणे श्रद्धा हवी. आणि सद्गुरू बाळूमामाचे हे बोल खरंच खरे ठरत आहेत. सद्गुरू बाळूमामा जे म्हणायचे की माझ्या भक्ताला मी कधीच कमी पडू देणार नाही, फक्त भक्त सत्याच्या मार्गाने आणि योग्य दिशेने चालला पाहिजे, तो कोणत्याही चुकीच्या आणि अनितीनं न वागणारा असावा. अनितीनं वागला, लबाडी केली तर त्याला मी कधीच पावणार नाही. सद्गुरू बाळूमामा म्हणायचे, माझ्या दारात जो चाकरी करेल, माझी मेंढर जो आपल्या रानात बसवेल त्याला कधीच कमी पडणार नाही. आणि त्याची प्रचिती म्हणून हा हे आपल्याला पाहायला मिळतं. आता तिथं शक्तिभक्ती मठ म्हणून मठ तयार करण्यात आले. मंदिरही छोटंसं आहे. जिथं पालखी उभा होती तिथंच त्यांनी बाळूमामाचा भव्य असा फोटो मांडला आहे आणि पालखी चालू म्हणजे मंदिर बांधण्याच्या तयारीत आहे. परंतु सद्गुरू बाळूमामाची एवढी मोठी ख्याती काल अजून तर कुणाला जास्त माहिती नसेल, तरी पण एवढी गर्दी होती. कमीत कमी चार ते पाच हजार लोक आरामशीर असतील, कारण की ही फक्त दुसरीच अमावस्या तिथं झाली. पण हा अमावस्येला आरती झाली. आरती असता सुरू असताना आपण लाईव्ह घेतली आहे, त्यामध्ये बघा बाळूमामाच्या भक्ताच्या अंगात येतं का, हा प्रश्न माझा तुम्हा सर्व व्ह्युअर्सला आहे. त्यांनी नक्की सांगा, कारण की मी जे बाळूमामाचे वाचन केले किंवा माहिती आहे मला त्यामध्ये तर, पण तुम्हाला जेवढं माहीत आहे खरं ते कमेंटमध्ये नक्की सांगा की बाळूमामाच्या भक्ताच्या अंगात येतं का. आपल्या लाईव्हमध्ये एका स्त्रीच्या अंगात आलेलं आहे, ते आपण शूट केले आणि लाईव्ह तुम्ही रात्रीची पाहू शकता. बाळूमामाची आरती चालू असताना त्या महिलेच्या अंगात आलं. पण बाळूमामाची एवढी ख्याती की फक्त दुसरीच अमावस्या तिथं असताना एवढी गर्दी, खरंच असा कोणताच देव नाही की मी आजपर्यंत एवढी तिथं गर्दी पाहिली. कलियुगातला आपला देव म्हणजे सद्गुरू बाळूमामा आणि एवढी गर्दी, खरंच अंगात शहारे भरल्यासारखा तो क्षण होता की सद्गुरू बाळूमामाचा भक्तिशक्ती मठ जो आहे तेथे प्रत्येक अमावस्याला महाभंडारा पण होतो. रात्री महाभंडारा पण होता. बाळूमामाचा प्रसाद ग्रहण केल्यानंतर एक अंगात ऊर्जा निर्माण होते आणि सद्गुरू बाळूमामाचा प्रसाद कोणी कुठेही मिळेल तिथे अवश्य घ्या, कारण की प्रसादाचा अर्थ आपल्या एक व्हिडिओ पण आहे, तो पण जाऊन बघा. प्रसाद म्हणजे साक्षात प्रभूचं दर्शन असतं, त्यामुळे बाळूमामाचा प्रसाद भंडारा जेथे मिळेल तेथे अवश्य घ्या. बोला जय बाळूमामा. आणि आपण पुढच्या रविवारी जाऊन तिथे खरेच जो आहे ना पुजारी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि संपूर्ण माहिती त्यांच्याकडून आपण घेणार आहोत. पण मी स्वतः गेली होती एक वर्षापूर्वी, तेथे फक्त पालखी होती आणि आत्ता तेथे एक मोठा मठ तयार झाला. हे फक्त बाळूमामाची कृपाच असते आणि एवढी गर्दी दुसऱ्याच अमावस्येला, तर पुढं जसं लोकांना माहिती होईल तसं बघा किती भक्तगण तेथे जमा होईल. आणि सद्गुरू बाळूमामांच्या मंदिरासाठी सद्गुरू बाळूमामाचा भक्तगण तेथे जमा व्हावा यासाठी त्या शेतकऱ्याने त्याची पूर्ण जमीन देवासाठी दिलेली आहे आणि तो तिथे सेवा करत आहे. खरंच तिथं रात्री गेल्यावर खूप आनंद झाला आणि खूप मनाला शांती लाभली. आणि जीवनात आज शेवटचा दिवस आहे दोन हजार चोवीसचा आणि सद्गुरू बाळूमामा यांच्या कृपेने नवीन वर्ष चालू होण्याआधी बाळूमामाचे दर्शन घडलं, खूप आनंद झाला. बोला जय बाळूमामा.